हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. सकाळी सकाळीच देवपूजा झालेली आहे. देवपूजेसाठी आज चाफ्याची, अनंत चाफ्याची फुलं मिळालेली. ह्याला अनंत चाफा म्हणतात. तर हा पांढऱ्या रंगाचा चाफा आहे आणि अतिशय ह्याला सुगंध असतो. आणि आज ही चाफ्याची फुलं मला आणून दिलेली. थोडीशी जास्वंदीची पण फुलं होती आणि अशी छोटीशी मी सकाळची देवपूजा आटपून घेतलेली आहे. आणि देवपूजा झाली की लगेच नाश्ता बनवायचा असतो, कारण ओमचे बाबा रोज बाहेर जातात, त्यामुळे त्याच्या आधीच मला नाश्ता बनवायचा असतो. आणि इथे बघा छानपैकी कांदा पोहे बनवलेत आणि ते पण वरतून फरसाण घालून, कांदा बटाटा पोहे आणि वरतून फरसाण, एक नंबर असे पोहे लागतात. तुमच्या घरात एखादी जरी गाडी असेल तरी पण तुम्हाला मी आज जो व्हिडिओ दाखवते तो व्हिडिओ बरोबर बघा, कारण तुम्हाला ह्या क्लिनिंग गनची खूप गरज आहे. आणि आम्हीसुद्धा ही क्लिनिंग गन आणलेली आहे, कारण घरात तीन गाड्या आहेत, ड्रायव्हर मात्र एकच आहे, परंतु तीन गाड्या आहेत आणि कधी टायमावर कुठे जायचं झालं आणि फोर व्हीलर धुवायची झाली तर लाईन खूप असते, आधीच न्याव नेऊन द्यावी लागते आणि तेवढा वेळ कधी कधी नसतो. त्यामुळे एक आज क्लिनिंग गन घेऊन आलेले हे नवीनच आणलेली आणि मी तुम्हालासुद्धा दाखवते. तर काय झालं, तुम्ही म्हणाल की अरे हा तर कवर आहे कारवर आणि तरी पण तुम्ही धुता. तर काय झालं, कवर खूप घाण झालेला आणि इतकी मोठी जागा नाही की कवर धुता येईल, त्यामुळे मिस्टरांनी कवर गाडीवर चढवलेला अर्धा आणि त्यानंतर ही पहिल्यांदाच कार गन काढली आणि सुरुवात केली. तर म्हटलं ही कार गन तुम्हालासुद्धा कदाचित कामात येऊ शकते, टू व्हीलरलासुद्धा चालते. त्यामुळे ह्या कार गनची आज आम्ही ट्रायल घेतली आणि अतिशय सुंदर, मला खूप आवडली. कमी पाण्याने गाड्या व्यवस्थित वॉश होतात आणि टू व्हीलरला तर आपल्याला वॉश करण्यासाठी द्यायची गरजच नाही बाहेर, कारण ही जी कार गन आहे ती इतकी छान आहे, इतकं पाणी प्रेशरला येतं आणि छान अशी फवारणी होते पाण्याची आणि छान असा हा चिखल गाडीला असेल किंवा माती असेल, धूळ असेल, ती व्यवस्थित अशी निघून जाते. आणि आजचा दिवस सकाळी सुरुवात केलेली आणि दोन गाड्या आणि एक कारचा कव्हर व्यवस्थित असा क्लीन करून झालेला आहे. आणि अगदी पाणी तीस ते पस्तीस लिटरच लागलं इतकं सगळं क्लीन करण्यासाठी आणि छानपैकी अशी ही क्लीन करून झालेली आहे. तर ही कार गन जास्त महागडी नाही आहे, अगदी स्वस्तात स्वस्त आहे, तर तुम्हीसुद्धा आणू शकता. आज तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायचं, त्यामुळे ही मी पहिल्यांदाच जी गन घेतलेली होती आणि ती तुम्हाला मी दाखवली. तर तुम्हाला पण हवी असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कदाचित ऑनलाईन मिळत असेल, मला नाही माहिती. इथे मी मिसळ बनवले आणि मिसळला कलर बघा किती छान आला आहे. घरचेच मसाले वापरून मी नेहमी मिसळ बनवत असते, बाहेरचे मिसळ मसाले कुठलेच मसाले मी बाहेरचे आणत नसते, सर्व मसाले मी घरीच बनवते आणि त्यामुळे खाण्यासाठी मिसळ खूप मजा येते. बाहेरच्या वस्तू न वापरता घरातल्याच वस्तू वापरून अशी मिसळ किंवा कुठलीही वस्तू बनवली तर खूप चवीला येते. रंग न बघता तुम्ही त्याची चव बघा, अतिशय सुंदर असते. बाहेरचे खूप सारे कलर घातलेले असतात आणि त्यामुळे त्याला त्या करीला खूप अशी रंग येतो लाल आणि त्यामुळे आपल्याला वाटतं अरे बापरे किती छान आहे, परंतु आपल्याला खूप त्यातनं काहीतरी होत असतात आजार. तर इथे बघा हे पूर्ण कुटुंब, एक कोंबडा कोंबडी आणि त्यांची तीन पिल्लं माझ्या अंगणात आलेत. शेजारी दोन तीन आजी आहेत, त्या राहतात आणि त्यांच्याकडे हे कुक्कुटपालन असतं. तर हे कधी कधी आमच्या दारात येतात, तर मी ती त्यांना तांदूळ किंवा काही पण असं असेल तर मी त्यांना घालत असते खाण्यासाठी. तर ह्या बघण्यासाठी खूप छान वाटतं. कोंबड्या ते लोकं स्वतःच घरी पाळतात. तर अशा कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी आपण पण कराव्या, म्हणजे असं दृश्य पाहायला खूप छान वाटतं.